तारीख होती 25 जुलै 2024, वार होता गुरुवार. त्या दिवशी यशस्वी शिंदे ही मैत्रिणीकडे जाते म्हणून घरातून 11 वाजता निघून जाते. 4 वाजता यशस्वीला तिच्या आईने फोन केला तेव्हा तिचा मोबाईल बंद लागत होता. तिच्या आईने ही माहिती घरातल्या माणसांना सांगितली व सर्व कुटुंब तिचा शोध घेऊ लागले. तिच्या मैत्रिणींना फोन करण्यात आला पण यशस्वी सापडत नव्हती. त्यामुळे संध्याकाळी 8 वाजता तिच्या वडिलांनी उरण पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग कंप्लेंट दाखल केली. दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 जुलै 2024 रोजी उरण पोलीस स्टेशनचे कर्मचारी आपापल्या कामकाजामध्ये व्यस्त असतात. तेव्हा एक फोन येतो व समोरील व्यक्ती म्हणतो, साहेब, कोटनाका परिसरात पेट्रोल पंपाशेजारी झाडाझुडपामध्ये एका 22 वर्षीय तरुणीचा मृतदेह पडला आहे. ही माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी गेले. तेव्हा त्यांना दिसले की एका तरुणीचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे. मृतदेहावर असंख्य जखमा झालेल्या होत्या. कुत्रे मृतदेहाचे लचके तोडत होते. कुत्र्यांनी मुलीचा चेहराही तोडून विद्रूप केला होता. खांद्यावरील मांसही कुत्र्यांनी खाल्ले होते. तिचे स्तन कापण्यात आले होते आणि गुप्तांगावरही वार होते. हा मृतदेह कोणाचा होता, तिचा इतक्या निर्दयी पद्धतीने खून का केला होता, याची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. उरण भागातील एक 22 वर्षीय तरुणी बेपत्ता झाली आहे याची माहिती पोलिसांना होतीच. त्या आधारे पोलिसांनी यशस्वीच्या कुटुंबाला बोलावून घेतले. मृतदेहाची ओळख पटेल अशी कोणतीच खूण नव्हती. फक्त कपड्यावरून आणि हाताच्या टॅटूवरून यशस्वीच्या कुटुंबाने तिचा मृतदेह ओळखला. ही बातमी वाऱ्यासारखी उरण शहरामध्ये पसरली व लोकांनी पोलीस स्टेशन समोर गर्दी केली. जोपर्यंत आरोपी सापडत नाही तोपर्यंत मृतदेह नेणार नाही असे लोक बोलू लागले. पण पोलिसांच्या मध्यस्थीने त्यांनी तो मृतदेह नेला व त्यावर अंत्यसंस्कार केले. आरोपीला पकडण्याचे मोठे आव्हान पोलिसांना होते. त्यामुळे पोलिसांनी यशस्वीचा मोबाईल ट्रॅक करण्यासाठी टाकला होता. तिला एका नंबरवरून वारंवार फोन येत होते व त्या दोघांमध्ये तासनतास गप्पा पण होत होत्या. यशस्वीला शेवटचा फोन त्याच नंबरवरून आला होता. पोलिसांनी त्या नंबरवर फोन केला पण तो नंबर बंद होता. पण विशेष म्हणजे तो मोबाईल पण तेव्हाच बंद झाला होता जेव्हा यशस्वीचा मोबाईल देखील बंद झाला होता. पोलिसांनी यशस्वीच्या वडिलांना कोणावर संशय आहे का असे विचारले तेव्हा त्यांनी जे नाव सांगितले त्यानेच यशस्वीला शेवटचा फोन केला होता. त्याचे नाव होते दाऊद शेख. आता पोलिसांचा सर्व संशय दाऊदवरच गेला होता. दाऊद हा मूळचा कर्नाटकमधला रहिवासी होता. पोलिसांनी त्याला पकडण्यासाठी 6 पथके तयार केली. काही पथके मुंबईमध्ये तर काही पथके राज्याच्या बाहेरही पाठवण्यात आली होती. आता प्रश्न होता, हा दाऊद शेख नेमका कोण होता व त्याचे आणि यशस्वीचे नेमके काय संबंध आहेत?
पोलिसांनी आणि यशस्वीच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार यशस्वी 15 वर्षाची असताना म्हणजे 2019मध्ये दाऊद हा तिच्या मागे लागला होता व शाळेमध्ये जात असताना तो तिला छेडत होता. त्यामुळे त्याच्यावर 2019 साली पॉस्को अंतर्गत विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याला 3 वर्षासाठी जेलची सजा पण भेटली होती. जेलमधून सुटल्यानंतर तो आपल्या गावी कर्नाटकमध्ये गेला व तिथे काम करू लागला. पण काय झाले माहीत नाही, 2024मध्ये तो पुन्हा उरण येथे येऊन यशस्वीबरोबर संपर्क साधत होता. दाऊद हा यशस्वीला फोन करत होता तर यशस्वीसुद्धा दाऊदला फोन करून त्याच्यासंग तासन तास गप्पा मारत होती. प्रसारमाध्यमांच्या माहितीनुसार यशस्वीने तिच्या कमरेवर दाऊद नावाचा टॅटू देखील काढला होता. दाऊद आणि यशस्वीमध्ये जर एवढे प्रेम होते तर त्याने हा खून का केला? दाऊदने जेलमध्ये गेल्याचा राग मनात धरून तिचा खून केला असावा असा अंदाज पोलिसांचा आहे. तिच्या डोक्यात दगड घातला असून तिचे 2 पायही त्याने मोडले होते. पोस्टमार्टम करताना डॉक्टर देखील हा मृतदेह पाहून हादरून गेले होते. यशस्वीच्या नातेवाईकांनी व मैत्रिणींनी उरण शहरामध्ये आक्रोश मोर्चा काढून निदर्शने केली आहे. आरोपीला लवकरात लवकर अटक व्हावी अशी त्यांची मागणी होती. ही लव जिहादची घटना आहे असेही प्रसारमाध्यमे म्हणत आहेत. दाऊदला पकडण्यात पोलिसांना यश आले असून त्याच्याकडे सध्या चौकशी चालू आहे. या घटनेमुळे उरण शहर संपूर्ण बंद ठेवण्यात आले होते. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी kalam302 या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.